तू जगाचा मालक असताना त्या दुष्ट कौरवाच्या घरी आम्ही तुला पाठवण्याची धाडस केलं रे. शिष्टाई धाडिला से दातारा. किती मोठे अक्षम्य अपराध झाला आमच्याकडनं. नामदेव महाराज म्हणतात देवा मी ती चूक करायला तयार नाही, तू विचारलंच म्हणून सांगतोय, मला ते ज्ञान डोळ्यांनी पाहायचंय. या व्यतिरिक्त हे पांडुरंगा, हे विठ्ठला, मला काहीच अपेक्षा नाही. तू जे असमर्थता दाखवतो, समर्थ माणसं असमर्थासारख्या गप्पा करत नाहीत महाराज. समर्थ समर्थच असतात. आणि समर्थाच्याकडे गेल्यानंतर तळलिया वळलिया एकची पकवाने. तळलिया म्हणजे तळागाळातली, वळलिया म्हणजे फार प्रगतीपथावर गेलेली. आळंदीच्या सप्त्यात आला की एकाच पंक्तीमध्ये जेवायला भेटेल. ते बी श्रवणे अर्थे पठणे मोक्ष चुडावे. त्यामुळे तू जगजेठी आहे. तुझ्यापेक्षा तू जर ठरवलं ना, तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात देवा तुझी भक्ती करतोय आम्ही, का करतो माहितीये का? हम्म का करतो माहितीये? तू या जगाचा मालक आहे, आम्हाला वर्म कळाला. तू या जगाचा स्वामी आहेस आणि जगाचा मालक असल्यामुळे हा हातचा राखून तू ठेवलेला आहे. पण वैशिष्ट्य बघा तुम्ही, मला रात्री संजय महाराज बोलून गेले की अटॅक नावाचा जो प्रकार आहे का नाही तो कळतच नाही. म्हणजे लगेच मी मेंदूच्या डॉक्टराला फोन केला, रात्रीचाच विषय ना, त्यांना मी म्हणलं आम्ही सगळे एकत्रित बसलो आणि सगळ्यांची चर्चा अशी आहे, सगळेच विज्ञान शाखेतले नसल्यामुळे आम्ही अनभिज्ञ आहोत आणि तुम्ही मेंदूचे डॉक्टर आहात, त्यामुळे एका प्रश्नाचं उत्तर द्या. अटॅक येतो हे कळण्यासाठी काय करावं लागतं? ते म्हणले ईसीजी केली. म्हणजे ईसीजी करण्याच्या अगोदर जर आला ते म्हणजे डायरेक्ट वर जायचं असते मग. पण अटॅक येण्याच्या अगोदर त्याची काही लक्षणं असतात, कळतंय? जसं मिरचीचे भजे खाल्ल्यानंतर सकाळी जर माणूस बोलत नसेल तर त्याचे काही लक्षणं असतात, नाही कळाले?
अहो जरा माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. रात्री आत्माराम शास्त्रीचं आहे, थांब रे थोडं. सरकटे महाराजांनी मिरचीचे भजे खाऊ घातले. याचा अर्थ तो त्याच्या अडचणीत आहे आणि अडचण दूर झाल्यावर तो बोलल ना. अटॅक हे मेंदू संदेश देतो ना, मेंदूच सांगतोय की काहीतरी छातीमध्ये होतंय. काय होतंय? आजही बघा, ज्याला अटॅक येते त्याची छाती दाबतात. होय बाबा, बाबा बोललेच बाबा, बरोबर आहे का? असं छाती दाबतात का नाही? असं दोघं दोघं तिघ तिघ असं पंपिंग करतात. का करतात माहिती आहे का? त्या आतल्या नसामध्ये जर काही अडकलं असेल तर दाबल्यानंतर ते फटकुनी बाहेर गेलं पाहिजे. साधे सिद्धांत आहेत. म्हणून ज्याला मेंदू आणि हृदय व्यवस्थित कळालं ती लोक मरण्याच्या अगोदर, आमचे दोघांचे गुरुवर्य आणि माझे काका, त्याच्यानंतर माझे गुरु म्हणून माझे गुरु, आणि त्यांच्या घरात त्यांच्या भावाच्या कडनं मी जन्माला आलो म्हणून माझे ते चुलते, असे तीन नाते. त्यांनी मरण्याच्या अगोदर मला सांगितलं. मला ते पंढरपूरला दिंडीमध्ये वारकरी किती सांगितलं तरी ऐकत नव्हते. उत्तम महाराज काहीतरी तिसरंच करायची, बिडी तरी पंगत द्यायला आणि बिडी पियाला. अरे म्हणजे तू पंगत द्यायला आणि बिडी का पितोस? म्हणला महाराज मला जर जास्त बोलला तर पंगतच देणार. म्हणलं तू येऊच नको, असा नियम. मग यांच्या जायला कंटाळा आला म्हणून मी महाराज मला म्हणले ह्या लोकांचा कंटाळा करू नको, त्या पंढरपूरच्या वाटेने खट नट यावे शुद्ध होऊन जावे. तू शुद्ध झाला, या सगळ्यांना शुद्ध करण्यासाठी तुला वारी करावी लागेल. आणि तुला वाटत असेल की मी मधातच मरेल आणि तुला वारीतनं इकडे यावं लागेल, तू चिंता करू नको. तू वारीहून आल्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी मी देह ठेवणार आहे. हे आमचे गुरुजी मला बोलले आणि बरोबर गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीच त्यांनी देह ठेवला. कोण म्हणते कळत नाहीये? हा, कोण म्हणते कळत नाही? संजय महाराज आपली काय अवस्था हो? आपण शेतामध्ये गुरं ढोरं वळणारी पोरं तिथून काढून इथं आणले. हा, त्यांना कळत नव्हतं. माझ्या अगोदर चार पुतणे, एक तर गाण्या वाजवण्यामध्ये त्यांच्या भावाचं पोरग असं तयार झालं, असं तयार झालं की त्या काळामध्ये सात दिवस जर सप्त्यात राहिली तर शंभर रुपये घेत होते, मिळत होती. त्याला एक कीर्तन वाजवलं तर शंभर रुपये भेटायचे. एवढं विद्वान झालं. ते रस्त्याने जर चाललं तर त्याच्या शेणचा वास यायचा, रस्त्याने चाललं. आता शेणाचा वास येते.
संजय महाराज असले, सरकडे महाराजांना माहिती आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या पुतण्याला आणलं, त्याचे गाणं वाजवणं एवढं तयार, पण त्याचं प्रारब्ध असं की त्याला पुन्हा घरच्या कलामुळे वापस जावं लागलं. माझा इथलं शिक्षण झाल्यानंतर दिल्लीला गेलो निघून, तिकडून शिक्षण पूर्ण करून आल्यानंतर सुद्धा मी काय भानावर होतोच असं नाही. ते ज्याचं ऐकू नका म्हणत होते त्यांचं मी ऐकत होतो, आणि त्यांचं ऐकत असल्यामुळे ते म्हणायचे आता तुला कळणार नाही, नंतर कळेल. तर ते आता कळते की अरे ते का सांगत होते. पण त्याचंही जे संशोधन केले, मी हे सांगत होतो की ज्याच्या बॉडीमध्ये एक वाय वाय गुणसूत्राचं प्राबल्य झालं सरकडे महाराज, त्याला मरण्याच्या अगोदर कळते की मला या दिवशी नेमकं मरायचंय, कळतंय. आणि याच्यासाठी ज्ञानदेव पावा डोळा असं देवाला म्हणायचंय. आपुले मरण पाहिले म्या डोळा तो सुख सोहळा. तेव्हा नामदेव महाराज देवाला म्हणतात, देवा तू कोण आहेस? जगा जेठी आहेस आणि जगताचं पालन पोषण करणारा तू आहेस. आणि तू विचारलं तुला काय पाहिजे म्हणून माझी पुरवावी आळ. नामदेवाची आळ नावाचं प्रकरण आहे. नामदेव गाथ्यामध्ये त्या सगळ्या अभंगामध्ये कुठेही नामामने नाहीये. हा अभंग नामदेव महाराजांचा आहे. हा इथं नामदेव महाराज म्हणतात तू कोण आहेस हे विसरू नको. त्याच्यामुळे माझी पुरवावी आळ. कीर्तनकाराची सुद्धा या गादीवरनं इच्छा असते की जेव्हा अधूनमधून आम्ही भजन करतो तेव्हा ज्याला हात असतील त्यांनी हाताने टाळी वाजवायची, ज्याला तोंड देवाने दिलं असेल जेवणाच्या व्यतिरिक्त त्याने विठ्ठल विठ्ठल म्हणण्यासाठी, भजन करण्यासाठी आळंदीत तो खर्ची घालायला पाहिजे, अशी आमची सुद्धा इच्छा. जशी नामदेव महाराजची इच्छा आहे ज्ञानदेव पावा डोळा, आमची काय इच्छा आहे एकदा तुम्ही मोठ्या प्रेमाने भजन करावं. विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय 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 गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार.
सांगितल्यावर पटेल की कृष्णाने करंगुळीवर अख्खा गोवर्धन पर्वत उचलला होता. हे कोणाला तरी निसर्गामध्ये ज्याला बुद्धी नावाचा प्रकार आहे त्याला हे पटेल का? ज्याला पटत नाही त्याला न पटू दे, ज्याला पटलंय त्याला पटलंय. आम्हाला पटलंय याच्या अगोदरच्या. नामदेव महाराज म्हणतात, देवा आम्ही तुझे सवंगडी सृष्टीची निर्मिती झाली तेव्हापासूनचे. गुंडाळकर गुरुजींनी काफी, त्यामुळे आम्ही सांगू दिसतो तू कोण आहेस. जगजेठी जगतपाळ माझी पुरवावी आळ. तू जर म्हणत असेल हे अशक्य आहे, तो काय अवघड. एवढा सुंदर पखवाज वाजवता, तुम्हाला काय अवघड आहे? कुठलाही ताल वाजवू शकता तुम्ही. फक्त तुम्हाला वाटलं आत्माराम शास्त्रीला सांभाळून घ्यावं म्हणून तुम्ही वाजवलं नाही आता. एवढं सुंदर. कारण हे आमच्या संप्रदायातले पखवाज वादक आणि गायक खरंच विद्वान आहेत. फक्त होतंय काय, आता माझा त्यांचा आजचाच परिचय झाला, त्यामुळे मला काय काम करायचे ते त्यांना माहित नाही, ते काय करायचे ते मला कळत नाही. त्याच्यामुळे पुढच्या हिंगोली जिल्ह्यात आलो, तिकडं नाव ऐकलं की आवर्जून या, हीच गवळण गाईल. आम्ही हारीचे सगळी. हे रघुनाथ बुवाने काय स्वरबद्ध केल्यात रचना महाराज. रघुनाथ बुवांचं जेवढं संप्रदायाला देणं आहे तेवढं कोणाचं नाहीये महाराज. त्यांनी फार मोठं काम. हे बघा, मोठ्याचं नाव घेतलं की मोठे माणसं आलेच एकदा मनाच विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा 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 हा. आबांना ओळखतो का तुम्ही? हे बघा, त्यांना विचारा, ते सगळ्या चॅनलवर माझ्या बरोबर असतात. जास्त पैशाचा माज असला की त्याचं घेतही नाही. मला वेळ, कीर्तनकाराला जर वेळ नाही कळाला तर काळ अटॅक करेल ना. आम्ही काळाला सुद्धा थांब रे बा. आता तुम्हाला वाटणं साहजिक आहे की एवढा चांगला मृदंग वादक आला, महाराज अर्धा तास लांब होता. ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर माऊली.
म्हणजे संजू महाराज पूर्वी एक मारुती महाराज बस्तापूरकर त्यांच्या फडावर
माझ्या कृपाळुवा देवा, माझ्या कृपाळुवा देवा,
आके सरसी
धावा सरसे केसे धावा जग जती जग पाळ, जग जती जग पाळ.
बहुत अच्छे, बहुत
धावा सरशी धावा जगादेती जगत पाळा, जगदेती जगत पाळा. माझी पुरवा पुरवा
टाळी वाजवा सर्वांनी, बजाइए ताली सब लोग. चलिए कीर्तन की ओर.
माझी पुरवावे, माझी पुरवावे
हा.
माझी पुरवावे
टाळी वाजवा, सर्वांनी टाळी वाजवा. सगळे टाळी, सर्व टाळी.
माझी पुरवावे माझी पुरवावे माझी पुरवावे माझी पुरवावे.